नमस्कार माय युट्यूब फॅमिली, मी आज तुम्हाला चिकन बिर्याणी करून दाखवणार आहे. ती पण साधी दम बिर्याणी नाही आहे, फक्त साधी बिर्याणी आहे, ती करून दाखवणार आहे. बघा मी काय काय घेतले. इथे मी हे चिकन घेतले, त्याला हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ घेतलेले आहेत मी. ते पाणी घेतले थोडंसं, त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आहे. हा मसाला तुम्हाला दाखवते. हा तेजपत्ता हा आहे, तो गोडा मसाला आहे, हा गरम मसाला आहे, हळद, लाल तिखट आणि हा आहे ना तो लज्जीतचा बिर्याणी मसाला आहे. हा कोणत्याही चिकनच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. हा मी चिकनचा मसाला यूज करते. आणि आता फोडणीसाठी मी काय काय घेतले बघा. हा उभा चिरलेला कांदा, उभा चिरलेला टोमॅटो आणि इथे मी बिना तिखटाच्या मिरच्या घेतल्यात, ह्या पोपटी कलरच्या अशा फक्त मोडून घेतलेल्या आहेत. एक 2-4 मिरच्या आहेत त्या मोडून घेतल्या. आणि हा पुदिना तोही मी स्वच्छ नीट धुवून वगैरे चिरून घेतलेला आहे बारीक. इथे कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आता मी तुम्हाला दाखवते कृती कसं करायचं ते बिर्याणी. मी ते कुकर ठेवलेलं आहे गरम व्हायला. कुकर गरम झाला आहे आणि मी त्यात तेल घालून घेते. तेल टाकून घेतले मी त्याच्यात. तर हा जो मी तेजपत्ता घेतलेला आहे तो टाकते. तेजपत्ता टाकून घेते तेलात. आणि हा उभा चिरलेला कांदा, हा उभा चिरलेला कांदा मी तेलात टाकून घेते तेजपत्त्याबरोबर. कांदा चांगला तळून घ्यायचा आहे आपण. तोपर्यंत मी हा चिकन मसाला, बिर्याणी मसाला मी इथे फोडून ठेवते थोडासा. मला दाखवते कसा आहे तो. बघा असा असतो हा मसाला. हा मसाला घेतलेला आहे मी. कांदा आता तळून झाले चांगला, त्यात आता ह्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायचे.
तर हिरव्या मिरच्या चांगल्या तेलात परतवून घ्यायचे. मिरची पण तेलात तळून झाले. आता हा उभा चिरलेला टोमॅटो तो पण टाकून घेते. तर टोमॅटो चांगला मऊ होईसारखा आपल्याला ह्या तेलात परतून घ्यायचे. आता टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. तर आता हा पुदिना, हा बारीक चिरून घेतलेला पुदिना घालून घेणार आहे. आणि ही कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर हे सुद्धा तेलात चांगलं परतवून घ्यायचे. पुदिना कोथिंबीर तेलात तळून घेतलेले आहे. आता हे जे मी मसाले घेतलेले ते त्या टाकून घेणार आहे. हा आहे बिर्याणी मसाला, गोडा मसाला, गरम मसाला, हळद आणि मिरची पावडर, हे सगळे मसाले मी यात टाकून घेते. हे सर्व एकत्र करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी चिकन घालून घेणार आहे. मसाला टाकून घेतले. आता हे चिकन आहे मी मॅरिनेट केलेलं आहे, हळद आणि मीठ फक्त लावून ठेवलं होतं. आता ते मी ह्याच्यात टाकून घेते. चिकन टाकून घेतलेले आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते चिकन. चिकन मिक्स करून घेतले. हे आलं लसूण पेस्ट मी या टाकून घेते. आणि आता मिक्स करून घेते. तर हे सर्व मिक्स केलेले एक 5 ते 10 मिनिटं असंच आपण हे शिजत ठेवायचे. हे कुकरचं टोपण ठेवून असं. एक 5 मिनिटं झाले. आता आपण बघू कसं झाले. आता छानपैकी तेल सुटलेलं आहे चिकनला. तर ह्यात आपण हा स्वच्छ धुवून ठेवलेला तांदूळ घालून घेणार आहे. आता हा तांदूळ टाकून घेते मी याच्यात.
घेतले. आता ह्यात आपण पाणी घालून घेऊ. तर हे मी तांदूळ हे धुवून ठेवले होते, त्यातच पाणी घेतले आणि हे पाणी याच्यात ओतते. आता आपण ह्यात मीठ टाकून घेणार आहोत. हे बघा, 1 2 हे 2.5 चमचा असं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता आपण कुकरचं टोपण लावून घेणार आहोत आणि 3 शिट्ट्या घेणार आहोत. 3 शिट्ट्या झाल्या की मी तुम्हाला दाखवते बिर्याणी कशी झाली ती. तेव्हा 3 शिट्ट्या झाल्या, कुकर गार झाले. आता आपण खोलून बघू कुकर. आता उघडलेले कुकर बघा, भात बघा कसं झालंय. मी तुम्हाला या ताटामध्ये काढून दाखवते. तेव्हा बिर्याणी कशी झालेली आहे, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. बघा.
हे बघा, मी बनवलेली चिकन बिर्याणी कशी झाली पहा. एकदम मोकळी आणि साधी सोपी आहे आणि लवकर होते, त्याच्यामुळे तुम्ही एकदा करा, बघा कशी होते मला सांगा. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला ही आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही बनवून पहा कशी होते ती, खाऊन बघा आणि मग मला सांगा की कशी झाले कमेंटमध्ये. धन्यवाद.